Rahaupdatenews.
सेवा सहयोग फाउंडेशनचे सोमनाथ माळी, सुचित्राताई पाटील, दयाराम सोनवणे यांना एकत्रितपणे जलप्रहरी पुरस्कार जाहीर. दिल्ली येथील महाराष्ट्र सदनमध्ये भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालय व नीती आयोगाच्या सहकार्यातून सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. तालुक्यात सेवा सहयोगाच्या माध्यमातून या तिन्ही कार्यकर्त्यांनी आपापल्या शिवारात तलावाच्या माध्यमातून 25 कोटी लिटर जलसाठा निर्माण करण्यात आलाय. त्यांनी आपापल्या शिवारात लोकसहभागातून नाला खोलीकरण, रुंदीकरण, तलावाचा गाळ काढणं व एक गाव एक तलाव संकल्पना, वृक्षारोपण अशी उपक्रम राबवले. त्यांच्या जलसंधारण कामाचा फायदा गावातील व शिवारातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होतोय. त्यांच्या या कामाच्या योगदानामुळे भूजल अभियानाचे सुचित्राताई पाटील, दयाराम सोनवणे, सोमनाथ माळी यांना जलशक्ती मंत्रालय व नीती आयोगाच्या सहकार्यातून व सरकारी टेल.कॉम यांच्यामार्फत दिला जाणारा प्रतिष्ठित जलप्रहरी पुरस्कार 2024 दिल्ली येथील महाराष्ट्र सदनमध्ये मान्यवरांच्या हस्ते नुकताच देण्यात आलाय. सन 2020 पासून सेवा सहयोग फाउंडेशनच्या माध्यमातून गुणवंत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली एक गाव एक तलाव, नाला खोलीकरण, रुंदीकरण, बांधबंदिस्ती इत्यादींच्या कामांच्या माध्यमातून 25 कोटी लिटर जलसाठा तालुक्यात निर्माण करण्यात आला आहे. भारत सरकारच्या केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाचे मंत्री राजभूषण चौधरी, जलपुरुष राजेंद्र सिंग, संसदीय जलसंसाधन सदस्य अल्पसंख्याक बालयोगी गणेशकांत, पद्मश्री उमाशंकर पांडे, पद्मश्री लक्ष्मण सिंग, पद्मश्री भारतभूषण त्यागी, सरकारी टेल.कॉमचं CEO Amay Sathe Anil यांच्या हस्ते सुचित्राताई पाटील यांना सन्मानित करण्यात आले. या देशभरातील जलक्षेत्र व पर्यावरण क्षेत्रात भरीव कार्य करणाऱ्या IRS अधिकारी, कलेक्टर, सामाजिक कार्यकर्ते अशा 37 जणांना जलप्रहरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सोमनाथ माळी, सुचित्राताई पाटील, दयाराम सोनवणे यांनी संपूर्ण भूजल अभियानाच्या भूजल वारकऱ्यांकडून कौतुक करण्यात येत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.